गेलं तर बोलवल्यावर लाकूडच घेऊन आले. का एका शब्दात ऐका येत नाही का? एका शब्दात सांगितलेलं ऐका येत नाही. हा जायचंय उरका, चला चला उरका, तर तसंच. हा खेळाय नको काय नको, फौजा खाली टिकून बसायचं मांडी घालून. आणि
कोण लावी त्याला?
तुम्ही लावा, मी नाही बाय लावू. काय आणायचंय व? जा तोंड बंद धुवा जावा जरा. हो काय कपडे केले ती मातीत लोळून.